कोकणात चाललोय आपण, कोकणात.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Roshan Kadam पुन्हा एकदा कोकणातील नवीन ब्लॉग घेऊन आलो तुमच्यासाठी. नक्की संपूर्ण पाहायचा हा.
तुम्ही ट्रिपवरती कुणाला घेऊन जाता रे? अशा व्यक्तीला घेऊन जाता मित्राला जो स्टोरीज देऊ शकेल. तुम्हाला माहिती आहे त्यांना कॉन्ट्री नाही दिली तर चालेल, फक्त तो आला पाहिजे. तो आला की कांड होणार, तो काय तर बोलणार, कोणाला तरी मारणार, काय तर होणार, स्टोरी बनणार, आयुष्यभराची मेमरी घेऊन.
आम्ही बसलो कोकण कन्या ट्रेनमध्ये आणि यापुढे जेवणाची व्यवस्था केली होती ती आपल्या प्रतीक आणि गोपाळने. थोडाफार जेवणाचा आस्वाद घेतला आणि झोपून गेलो. मी झोपल्यावरती सकाळी सव्वा 6 वाजले हे कळलेच नाही.
प्रसाद ये उठे.
आम्ही ह्या सर्वांना उठवत होतो पण कोणी उठत नव्हतं. अरे स्टेशन जवळ येत आहे, अरे थांब ना, अरे स्टेशन जवळ येत आहे, थांब ना, एवढं सांगत होतं. आणि शेवटी स्टेशनला 5 मिनिटं असताना सर्वजण उठून तयार झाले.
माझं ऐका जरा, अनोळखी रस्त्यानं भटका, अनोळखी चेहरे ओळखीचे करा, अनोळखी आवाज, अनोळखी गंध, अनोळखी दृश्य, अनोळखी जगणी, अनोळखी माणसं, सगळी ओळखीची करा. आणि असं कराल ना तर कमीत कमी 5 वर्षांनी तुमचं आयुष्य वाढेल.
शुभ सकाळ मित्रांनो. आज आमच्या कोकण दौऱ्याचा हा पहिला दिवस आहे. आता सुरुवात झालेली आहे. दादा आमचे आले आहेत इर्टिका गाडी घेऊन आमच्यासाठी. रोशनचे दादा आहेत ते. आणि गोपाळ डांबरेंच्या रात्र खूप सुखरूप झाली, चांगली झाली. चेहऱ्यावर तर तसंच वाटतंय, पण आता बघूया पुढे. आता आम्ही पहिलं चाललोय गणपतीपुळे, तर देवदर्शन घ्यायचं आहे. देवदर्शन आम्हाला, कारण बरेचसे नवस आहेत तिथे, बरेचसे लोक आहेत, त्यांना बऱ्याचशा गोष्टी हव्या आहेत आणि ज्यांना हव्या आहेत त्यांना नको आहेत, नको करण्यासाठी आम्ही चाललोय. तर ते आता बघूया पुढे गणपतीपुळेला पोहोचल्या तुम्हाला पुढचे अपडेट देतो. आज पूर्ण दिवस आमचा फिरण्यातच आहे आणि रात्रीचा श्रमपर्याय रोशनच्या घरी आहे. बघूया, प्रसाद आहे, प्रतीक पण आहे. प्रतीक बघू आता यावर्षी आहे, पुढच्या वर्षी असेल की नाही माहित नाही, कारण त्याचं आता लग्न आहे 14 नोव्हेंबरला, सर्वांनी यायचं आहे. 13 नोव्हेंबरला हळद आहे, 12 नोव्हेंबरला हळद, 12 ना नाही, हा 12 नोव्हेंबरला हळद आहे. मोठा हॉल घेतलाय, तर सर्वांनी या.
हे आमचे डांबरे साहेब.
गणपती बाप्पा.
यांचे 500 कमी आले.
ते परब साहेबांना ट्रान्सफर करणार आहेत.
ते आजपर्यंत केले नाही, यापुढे करणार नाही.
सकाळचे 7 वाजता आम्ही भक्तिमय गाणी ऐकत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणत आम्ही गणपतीपुळे प्रवास चालू केलेला. तुम्ही आमच्या फोरवर सोबत जोडून राहा आणि पुढच्या व्हिडिओ नक्की पाहत राहा.
डांबरे साहेबांचं मन विचलित झालं आहे.
जवळच्या सनातन काय वाटतं आपल्याला कमेंटमध्ये कळवा.
थांबा.
आम्ही आता आंघोळ करून चाललो आहे.
Good morning.
गणपतीपुळेला. हे हिंदी भाषिक इकडे आलेले आहेत अंगाला, यांना मराठी शिकून पण समजत नाही.
गोपालजी.
हे डांबरे साहेब बोलले
हे आमचे रत्नागिरी संपर्क अध्यक्ष आले
दौऱ्याला स्वतःची बॅग स्वतः पकडतायत.
दौऱ्याला. ते
आम्ही सर्व फ्रेश होऊन गणरायाचरणी नतमस्तक होण्यासाठी चाललो होतो आणि 2 मिनिटातच आपल्या मंदिरात पोचत होतो. मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करणार होतो व तेव्हा तिथे आम्हाला असे सांगितले की पुढे कोणतीही व्हिडिओग्राफी करण्यात येऊ नये. त्यामुळे आम्ही दर्शन घेऊन येतो आणि पुढचं ब्लॉग आपला कंटिन्यू करतो. तुम्ही असेच आमच्यासोबत जोडून राहा, पुढे पहा. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि ह्यांनी आम्हाला सांगितलं थांबा, मला शाहरुख खान पोजमध्ये फोटो काढायचा आहे.
ते नंतर घेणार, पहिला तू क्लोज.
नमस्कार.
सकाळी उतरलो कोकण कन्याने, सकाळी सांगितलं होतं तुम्हाला, गाडीने प्रवास केला. गणपतीपुळे एक नवसाचं ठिकाण म्हणून जे या ठिकाणी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकरांचा पिक्चर देखील या मंदिरावर झालेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रानं प्रत्येक बरेचसे भाविक येऊन या ठिकाणी नवस बोलतात. आमचे गोपाळामध्ये देखील या ठिकाणी आज काहीतरी वेगळा नवस बोलायला आले होते आणि त्यांचा नवस पूर्ण होईल. गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही सर्व त्याचे मित्र प्रार्थना करतो. आणि आता याच्या पुढचा आम्ही मंदिर घेणार आहे ते मार्लेश्वर मंदिराकडे आम्ही आता प्रस्थान करणार आहोत थोड्याच वेळात. ते देखील मार्लेश्वर मंदिराकडे जायच्या मध्ये आरे वारे हा बीच आहे, त्या बीचला पण जाऊन त्या ठिकाणी देखील आम्ही तुम्हाला तिथला देखील नजारा आम्ही दाखवणार आहोत. तरी असंच आमच्या चॅनलला आपण जोडून राहा आणि आपण आतापर्यंत सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद. गणपती बाप्पा
मोरया.
आता आपण पोचलो आहे गणपतीपुळे इकडनं 6 किलोमीटर अंतर असलेल्या कोकणातील सुंदर एक बीचपैकी ते म्हणजे आरे वारे बीच. अथांग असं समुद्र व त्याच्या उसळणाऱ्या लाटा. तुम्ही नक्की या आणि आमच्याबरोबर पहा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आरेवारे या ब्रिज वरती आलेलो आहे. अथांग असा समुद्र पाहतच असाल आणि आपले सर्व मित्र कुटुंबीय परिवार आम्ही सर्व फिरतोय. आम्ही समुद्राचा आनंद लुटतोय. तुम्ही आमच्या सोबत चला. आमच्या सोबत आता आपले जे व्हिडिओ काढतायत प्रतीक हळदणकर, हे उत्कृष्ट डिझायनर आहेत. ते तसे तुमचे DTP designer सर्व करत असतात. बघू आपण एडिट करू नंतरला.
आता आमचं हे दुसरं डेस्टिनेशन स्टेशन होतं आरेवारे बीच. हा रत्नागिरी जिल्ह्यातील एक नावाजलेला बीच आहे. आता गणपतीचं सकाळी दर्शन घेतलं, तिथून 6 किलोमीटर हा बीच आहे. तर खूप सुंदर असा आणि पूर्ण बघा, पूर्ण स्वच्छ असा बीच आहे. तुम्ही इथे येऊन लहान मुलांना घेऊन तुमचा आनंद साजरा करू शकता. अशा प्रकारचे फार कमी बीच आपल्या महाराष्ट्र राज्यातला हा एक बीच आहे. खूप सुंदर आणि स्वच्छ असलेला हा एकमेव बीच मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आज आम्ही या ठिकाणी मजा करतोय. आपण देखील इथे देखील या, मजा करा आणि आपल्या आनंदाचा, जीवनाचा आनंद लुटा, हेच या ठिकाणी सांगतो. गणपती बाप्पा.
सत्या कुठे पकडत आहे? बघितलं प्रतीक? सही सही पकडे.
आता पहिला माझ्याकडे.
आणि आपण आपलं तुम्हाला सांगितलं होतं की श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ या ठिकाणी आपण जात आहोत आणि आपण येथे प्रस्थान झालेलो आहे आणि वरती मंदिराकडे जातो आहे. पाऊस, ऊन हे नुकतेच चालू होतं. हे बघा, मध्ये मध्ये आपले मुके जनावरही इथे असंख्य दिसत आहेत. आणि वर जाता जाता अनेक मित्रही आपले अचानक भेटले होते. आणि वर जाताना अचानक मध्ये जोरात पाऊस आला की आम्ही थांबत होतो आणि शेवटी आम्ही पोचलो श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र या ठिकाणी. आणि आतमध्ये आपल्याला मोबाईल घेऊन जाण्यास अलाउड नाही आहे. आपल्या मंदिरातून दिसणारा हा सुंदर असा धबधबा आम्ही पाहत होतो आणि पावसाची सुरुवात लगभग झाली होती. सर्व ठिकाणाहून छोटे मोठे धबधबे येत होते आणि हा सुंदर असा वातावरण पाहून मन खूप प्रसन्न झालेलं होतं. आणि पुढेही आमचा प्रवास चालू राहील, तुम्ही पहा काय चालू आहे ते.
मार्लेश्वरवरनं चिपळूणकडे रवाना झालोय आणि पहिली विकेट पडलेली आहे आणि घोरायचा आवाज येतोय. हा बघा, वाघ घोरतोय.
मेस्त्रींचा वाघ घुरतोय. इकडे इकडे विचार, इकडे विचार. बदल बदल आम्हाला पण दाखव. रोशनजी, आम्हाला हो, आम्ही अजूनही जागे आहोत आणि कणकर आहोत अजून.
गेम करेल.
आमचा आता पुढे आम्ही चाललोय जेवायला. आम्हाला भरपूर प्रवासात कुठे हॉटेल नाही भेटलं. आता हॉटेल शोधतोय आम्ही. आता आम्ही थोड्या वेळाआधी मार्लेश्वरचं सुंदर दर्शन घेतलं. तशीच आम्हाला माकडांची चांगली साथ सुद्धा लाभली. आमच्या काही जणांचा प्रसाद त्यांनी हिसकावून घेतला, पण त्यांना ते मिळालं याचं आम्हाला पुण्य लाभेल. इच्छा. ते आमचे साहेब घोरतायत. आता तुम्हीच विचार करा, हे का घोरतायत? का यांची झोप पूर्ण नसेल झाली? साहेब, साहेब, कॅमेरा चालू आहे साहेब, महाराष्ट्र बघतोय तुम्हाला. बोला साहेब.
अरे, हे कुठे आलो आपण? हे आलो आहे आपण Roshan Kadam यांच्या चिपळूणमधील आकले गुरववाडी गावामध्ये. अरे, मधल्या व्हिडिओ बनवायच्या तर राहूनच गेल्या, कारण की आम्ही सर्वजण खूप थकलो होतो आणि रोशन आम्हाला घेऊन आला त्याच्या शेतामध्ये.
अरे तो वॉर्ड का सोडतोय?
हा आणि हा आमचा छोटा किलबिल समर्थ कदम आम्हाला भात कसा लावायचा हे दाखवत होता आणि त्याच्या
लवकर काम करा.
आता वाकेल बरोबर.
सर्व मूठ पकडून हे बघा प्रतीक उभा आहे आणि पुढे आमचा छोटा समर्थ भात कसा लावायचा ते दाखवतो.
अरे व्हिडिओ
आज गावच्या या भात शेतीचा जो लावणीचा एक प्रकार असतो तो या ठिकाणी अनुभवायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खूप बरं वाटतं असं हे जनजीवन बघताना गावातलं. लहानपणी आई वडिलांबरोबर गावी जायचं तेव्हा असं लावणीचं म्हणजे हा त्यांचं काम आहे, पण आम्ही आपल्या मजा करायला यायचो. पण आज केवढी मेहनत असते. आज आपण तांदूळ खातो, त्या तांदूळ उगवण्यामध्ये खूप मेहनत असते. आणि अशा प्रकारच्या हे जेव्हा आपण जून जुलैमध्ये पेरणी करतो त्यानंतर असं या प्रकारचे भात येतं, ते भात नंतर काढून पुन्हा या ठिकाणी पाऊस करून पाणी करून या जमिनीमध्ये लावलं जातं, त्याला आपण लावणी म्हणतो. आज त्या लावणीचा या ठिकाणी आनंद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि खरंच अर्थाने एक जीवनाचा वेगळा सुख आणि जेवणाचा आनंद काय असतो हे ते अनुभवायला या ठिकाणी मिळत आहे. Roshan Kadamच्या गावी आहोत आम्ही चिपळूणला. आणि नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चिपळूणमधल्या
आकले
आकले गावात आलोय. रोशनचं आमचं गाव आहे. इथे आता शेतीची खूप मोठी जोरदार कामं चालू आहेत. आमच्याबरोबर हा बाबू पण आमचा आहे, छोटासा, आम्हाला शिकवतोय शेती कशी करतात. आता हे जे शेत आलेलं आहे हे ऍक्च्युली आपलं पहिलं जेव्हा आपण नांगरणी करतो त्यावेळेला हे शेत असं 1-2 फुटापर्यंत आल्यानंतर हे शेत काढली जातात आणि मग काढून मग तिथे खालच्या साईडला आता आपण दाखवलं त्या ठिकाणी त्याला लावणी म्हणतात. हे अशी अशा प्रकारची अशी ही भातं काढून असे याची हे अशा मुळ्या बांधतात, त्याला आमच्याकडे मुळ्या बोलतात कोकणा सिंधुदुर्गामध्ये. आणि रोशनच्या इथे त्याला काय म्हणतात, काय म्हणतात बाबू तुमच्या इथे याला? मूठ म्हणतात.
मूठ म्हणतात.
आता ही अशी हे करून याला पाण्यात ही माती काढायची असते, अशी पाण्यातली अशी माती काढून मग असे हे असे ठेवून तिकडे नंतर ती लावायची असतात. अशा प्रकारची शेती असते. आता ही तुम्ही म्हणाल ही शेती एवढीशी आहे, याच्यातनं तांदूळ कसा पिकतो, हे देवाचं एक वेगळं निसर्ग रूप आहे. कारण तेवढ्याशा ह्याच्यातनं आपण जो भात खातो तो भात याच्यातनं पिकतो. आता दिवाळीच्या आसपास हा भात पूर्णपणे तयार होतो आणि त्यानंतर मग ह्याला कापून आपल्या घरोघरी नेलं जातं. कापले केल्यानंतर त्याला झोडपणी असते, मळणी असते, अशा वेगवेगळ्या प्रक्रिया केल्यानंतर खऱ्या अर्थाने तांदूळ तयार होतो. मग तांदूळ तयार झाल्यानंतर तो गिरणीवर जाऊन भात लावायचं असतं आणि भात लावल्यानंतर त्यांना तांदूळ, अशा प्रकारची प्रक्रिया तांदळाची असते. कोकणामध्ये आपण खऱ्या अर्थाने बघितलं की जनजीवन एवढं सुंदर आहे ना की स्वर्गापेक्षा सुंदर हे आमचं कोकण आहे. तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाने कोकणात येऊन आपला हा अनुभव, हा पावसाळ्यात वेगळा अनुभव असतो, हिवाळ्यात वेगळा, उन्हाळ्यात वेगळा. हिवाळ्यात गेला आलात तर या ठिकाणी मोठमोठ्या जत्रा असतात, गावागावांच्या दहीकाले असतात, ते बघण्यामध्ये आनंद असतो. पावसाळ्यात आलात तर ही शेतीचा जो आनंद आपण घेऊ शकता. अशा प्रकारचे वेगवेगळे कोकणाच्या 12 महिन्याचे 12 रूपं असतात. त्या 12 रूपांमध्ये आम्ही कोकणकर खूप आनंदी असतो. आणि मुळात म्हणजे कोकणातला माणूस हा कधीच दुःखी नसतो. तो शेत पिको किंवा दुष्काळ हो किंवा काही हो, पण तो नेहमी आनंद असतो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि जय कोकण, जय सुंदर कोकण, जय महाराष्ट्र. 63 ते किती?
62 ते 67.
62, 62, 63, 64, 65.
हा, 6.
चला आता आम्ही चाललोय मुंबईच्या दिशेने. जनशताब्दी एक्सप्रेस येते आहे, याच्यामध्ये आमच्या तिकटी आहेत. चिपळूणचा प्रवास खूप छान झाला, पिकनिक देखील छान झाली. Roshan Kadam आणि त्यांच्या कुटुंबाने खूप चांगली प्रतिक्रिया केली, आमची सोय केली होती.
ए बाबा.
गाडी आलेली आहे, बघताय, ही जनशताब्दी एक्सप्रेस आहे, ही सुपरफास्ट एक्सप्रेस कोकण रेल्वेची. आणि आता आम्ही या ट्रेनमध्ये चढणार आहोत आणि आमच्या सीट नंबर कन्फर्म झालेल्या सीट फार कमी असतं.
62, 63, 64, 65.
आणि असंच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्याबरोबर जोडले जा. जय कोकण, जय महाराष्ट्र.
बाबा का मेहनत आहे हे.
जय जय कोकण. आज आपण या चिपळूणला आलो होतो, त्या पिकनिकचा आज समारोप होत आहे. शताब्दी एक्सप्रेसने आता आम्ही निघालेलो आहे पनवेलच्या दिशेने. कदाचित आम्ही गाडी पनवेलला सोडून आम्ही लोकल ट्रेनने जाण्याचा विचार करतो, कारण पुढे गाडी जास्त वेळ घेते आणि आम्ही पनवेलवरनं लोकलने लवकर पोहोचतो. पण खऱ्या अर्थाने आज सांगायला गेलं तर कोकणामध्ये एक वेगळी निसर्ग सौंदर्य आपल्या कोकणात दडलेलं आहे. ते अनुभवण्यासाठी, आनंद घेण्यासाठी आपल्याला कॅलिफोर्निया किंवा अमेरिकेत जाण्याची गरज नाही. पण आपण जर कोकणात आलात आणि कोकणातलं जर हे निसर्गरम्य असं वातावरण आपण या ठिकाणी अनुभवलं आणि आनंद घेतला तर तुम्हाला स्वर्गात आल्यासारखं वाटतं. म्हणून आम्ही कोकणकर नेहमी म्हणत असतो, स्वर्गाहून सुंदर आमचं हे कोकण. याच्यामध्ये जे काय सौंदर्य दडलेलं आहे त्याचा आनंद आणि आस्वाद घेण्यासाठी आपण नक्की कोकणात या.
That one.
आणि कोकणात आल्यानंतर आमच्या कोकणी माणसाचा जो पाहुणचार आहे तो पण त्या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळेल, कारण आमच्या कोकणी माणसाच्या हृदयात खूप प्रेम असतं आणि आलेल्या माणसाचं आदरातिथ्य करणं आणि त्यांचं स्वागत करणं हे त्यांचं एक मोठं वैभव मानलं जातं. म्हणून आपण नक्की कोकणामध्ये भेट दिली पाहिजे.
आता पोहे दिली, अळू दिलं सर, अजून काय पाहिजे सांग.
आणि आम्हाला या ठिकाणी देखा दे बघा किती भेट दिलेली आहे. पोहे दिले आहेत, अळू दिलेला आहे, लाडू दिलेले आहे.
बोल ना, पोहे दिले,
सगळं प्रेम हे फार फार पैशापेक्षा फार कमी असतं. त्याच्यामुळे कोकणामध्ये नक्की आपण याल आणि आनंद घ्याल आणि आमच्या कोकणाला असंच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराल आणि कोकण असं आमचं वैभवशाली पुन्हा एकदा मोठ्या जास्तीत जास्त पर्यटकांचं स्थळ बनवू दे अशीच या ठिकाणी इच्छा प्रकट करतो आणि आपल्याला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी पुन्हा काहीतरी वेगळं घेऊन येईन.
प्रेम द्या.
Thank you, धन्यवाद. जय कोकण, जय महाराष्ट्र.
आपले ते हे कर काय.